नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. श्री swamisamarth, जय जय swamisamarth. श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की मंगळवारी असे काही उपाय करायचे की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील. जीवनामध्ये ज्या समस्या येत असेल, काही कामे मार्गी लागत नसतील, त्यामध्ये अडथळे येत असतील, तर काही लहान छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, ते फक्त मंगळवारी करायचे. तर ते काय उपाय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघून घेऊया की काय आहेत हे मंगळवारी करण्याचे उपाय. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मला सहज पोहोचवता येतील. मंगळवारी काही उपाय आपल्याला करायचे आहे की ज्यामुळे आपल्या जीवनातले अडथळे दूर होणार आहेत. तर काय आहे हे उपाय? पहिला उपाय बघून घेऊयात. मंगळवारी हनुमानजीची सकाळी आणि सायंकाळी पूजा करणे फलदायी मानली जाते. सूर्यास्तानंतर पूजेचा विशेष मुहूर्त असतो. या दिवशी विधीपूर्वक हनुमानजीची पूजा केल्यास शुभ परिणाम मिळतात. भगवान हनुमानजी यांना लवकर प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी मंदिरात जाऊन रामनामचा जप करावा. bajarangbali यांना प्रभू श्रीरामाचे परम भक्त मानले गेले आहेत आणि ते आहेतच. त्यामुळे रामनामाचा जप अवश्य करावा. मंगळवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन गूळ आणि हरभऱ्याचा प्रसाद ठेवावा. असे केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. जी व्यक्ती शारीरिक समस्येमुळे त्रस्त आहे त्यांनी मंगळवारी एका भांड्यात पाणी भरून हनुमानजीच्या प्रतिमेसमोर ठेवावे. असे केल्यास शुभ लाभ मिळतात. शक्य असल्यास मंगळवारी उपवास करून गरिबांना अन्नदान करावे. हा उपाय केल्याने धन आणि अन्नाची कमी भासत नाही. bajarangbali ला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी भगवा चोला चढवावा. तसेच सुंदरकांडचे पठण करावे. यामुळे bajarangbali ची कृपा लाभते. पुढचा उपाय आहे, मंगळवारी हनुमानजीला प्रसन्न करण्यासाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे.
नोकरीच्या शोधात असलेल्यांनी मंगळवारी पानाचा विडा हनुमानजीला अर्पण करावा. यामुळे नोकरी मिळवताना येत असलेल्या ज्या अडीअडचणी असतात, अडथळे असतात ते दूर होतात. तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल तर मंगळवारी bajarangbali ला केवड्याचे अत्तर आणि गुलाबाचा हार वाहावा, हार घालावा. मंगळवारी हनुमानजीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर बसून प्रभू श्रीरामाच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करावा.
हा नारळ आपल्याला संकल्पायुक्त संकल्प बोलताना ठेवून घ्यायचा आहे. संकल्प काय बोलायचा आपल्याला, की आपण काय कुठल्या इच्छेसाठी सेवा करतो आहे असा संकल्प बोलायचा, किंवा संकल्प नाही बोलला, नुसतं तुम्ही नारळ ठेवलं तरी चालते.
तर हे आहे साधे आणि सोपे अनुभवसिद्ध उपाय जे आपल्याला हनुमानजींचे म्हणजे बजरंगबलींच्या साठी करायचे आहे, त्यांना प्रसन्न करण्यासाठी करायचे आहे, ते फक्त मंगळवारी.
आता आपण काय सेवा करायची आहे हे बघून घेऊया. सेवा आपल्याला अगदी सोपी करायची आहे. मी तुम्हाला सांगितलं, प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला महाराजांचा श्रीसुक्त, पुरुषसुक्त आणि पवमान सुक्ताने अभिषेक करायचा आहे.
आशा करते तुम्हाला हे साधे सोपे उपाय आवडले असतील, सहज करण्यायोग्य आहे.
आणि त्यानंतर आपल्याला असं छान मस्त महाराजांचं पूजन करून घ्यायचं आहे.
मंगळवार हा दिवस बजरंगबलीचा उपासनेमध्ये अतिशय अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे.
आणि श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचा आपल्याला एक पारायण करायचं आहे.
त्यामुळे असे छोटे छोटे उपाय करून आपण हनुमानजींना प्रसन्न करून आपल्या जीवनातल्या अडीअडचणी, अडथळे दूर करू शकतो.
आणि त्यानंतर पारायण झाल्यानंतर आपल्याला 11 वेळेस श्री swamisamarth महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे.
तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
आणि 11 माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे.
आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज वाटत असेल त्यांना जरूर शेअर करा.
इतकी सेवा आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी अवश्य आणि अवश्य करायची आहे.
तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.
तत्पूर्वी आपल्याला सेवा करताना आपल्याला
तोपर्यंत श्री.